शहादा तालुक्यातील सुलतानपूर सुलवाडा येथे शनी शिळा नदीपात्रात मिळून आल्याने गावातील सर्व नागरिक अवाक झाले आहेत. नागरिकांनी या शिळाची भक्तिभावाने स्थापना केल्याने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सुलवाड येथील राहणाऱ्या एका व्यक्तीच्या स्वप्नात गेल्या 6 महिन्यांपासून शनी शिळा नदीपात्रात असल्याचे येत होते. त्यांनी ही घटना काही युवकांना सांगितली. त्यामुळे या युवकांनी सांगितल्या जागी कोरले असता लांब स्वरूपाची शिळा येथे मिळून आली. या घटनेची माहिती सुलतानपूर सुलवाडा परिसरात वाऱ्यासारखी पसरल्याने गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात येथे गर्दी केली व या शिळेची स्थापना पंडित मुकेश पटियाल यांनी केली असून इच्छापूर्ती शनिदेव म्हणून ही मूर्ती आता नावलौकाला आली आहे. या प्रतिमेला पाहण्यासाठी इतर गावाहून देखील शनिभक्त मोठ्या संख्येने येथे गर्दी करीत होते. यानिमित्त भृगुवंशी भार्गव समाजातर्फे भंडारा येथे देण्यात आला असून शहादा तळोदा मतदारसंघाचे स्थानिक आमदार उदयसिंग पाडवी यांनी या ठिकाणी भेट देऊन शनी प्रतिमेचे तेल वाहून अभिषेक केले व चोत्रा बांधण्याकामी 21,000ची राशी देऊन भूमिपूजन येथे करण्यात आले. यावेळी डॉक्टर किशोर पाटील, सरपंच इंदुबाई शेंबडे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
महाराज की जय. सगळ्यात प्रथम मी स्वतःला भाग्यवान समजतो की काही पूर्वजन्माचं सत्कर्म असेल म्हणून आज या देवाच्या भूमिपूजनाचं भार माझ्यावर सोपवला गेला. निश्चितपणे हे विधिलिखित असेल असं मला वाटतं. वास्तविक शनी हा एक ग्रह आहे, त्याला सूर्यपुत्र म्हणतात, पण त्याचे महात्म्य इतकं वाढलं की त्याचं रूपांतर देवामध्ये झालं. या देवाने, या शनिदेवाने महादेवाला सुद्धा सोडलेलं नाही, तर सर्वसामान्य माणसाची तर वाट लावून टाकतो तो.
जी की जो प्रतिमा है वो नदी में सोई हुई है और उसे हमने शनिवार से पहले पहले खड़ा करने का संघर्ष का कार्य हमने किया। हमारे समाज तक इसका संदेश पहुंचाया और शनिवार से पहले पहले शनि देव जी के हुक्म के अनुसार हमने इनको खड़ा किया। गांव वालों का सहयोग इसमें बहुत ज़्यादा रहा, रात दिन की मेहनत हमें मिली और आज शनिदेव जी का चमत्कार दूरों दूरों तक इनका जा रहा है। हमारे साथ आमदार साहब आज इनके हाथों से भूमि पूजन हुआ, ये सौभाग्य है, शनिदेव जी का एक चमत्कार है। और मैं इतना ही शनिदेव जी के बारे में आज कहना चाहूँगा। धन्यवाद।